अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सत्तावीस एप्रिल शनिवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे संकष्टी चतुर्थी. बघा, ही चतुर्थी चैत्र महिन्यात आल्याने या चतुर्थीचं महत्त्वही विशेष आहे. खरं तर प्रत्येक महिन्याच्या वैद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी असं म्हणतो, जिच्या नावातच सगळं काही आहे. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी आणि आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करणारी. खरं तर प्रत्येक घरामध्ये संकष्टीचं व्रत धरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या घरात संकष्टीचं एक व्रत धरलं जातं त्या घरामध्ये आयुष्यभर सुख, समृद्धी, ऐश्वर राहतं. तुम्ही एक संकष्टीचं व्रत धरल्याने तुमची शंभर पापांतून मुक्तता होते आणि इच्छित असणारी प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. उद्याच्या दिवशी या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचंय. ज्या झाडाचं पान उद्याच्या म्हणजे चतुर्थीच्या दिवशी घरात आणल्याने त्या पानासोबत तुमच्या घरात सुख येईल, त्या पानासोबत तुमच्या घरात गणपती बाप्पांचा आशीर्वाद येईल, ज्यामुळे तुमच्या घरात सदैव सुख राहील, घरात एकोपा राहील, घरातील कानाकोपऱ्यात धनधान्याचा पुरवठा राहील, घरामध्ये लक्ष्मीची आर्थिक जे प्राप्ती आहे ती प्राप्ती वाढत जाईल, घरातील प्रत्येक सदस्याची, मुलांची, पतीची, घराची भरभरून प्रगती होईल. बघा, हा उपाय फक्त आपल्याला महिन्यातून एकदाच करता येतो आणि उद्याची चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती चैत्र महिन्यात आलेली आहे. संपूर्ण चैत्र महिना हा पूजा पाठ, उपासना, आराधना करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आता या महिन्यात दररोज जरी आपल्याला काही विशेष सेवा नाही करता आल्या तरी बघा या महिन्यामध्ये ज्या विशेष तिथी आणि विशेष मिती आहेत ना, त्या दिवशी तरी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठल्या झाडाचं पान आणायचं आहे, हे सगळं काही पुढे व्यवस्थित मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी अगदी नऊच्या आतमध्येच ही सेवा किंवा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. यासाठी काय करायचं तर सगळ्यात अगोदर उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, कारण चतुर्थीचा दिवस स्नानासाठी दानासाठी महत्त्वाचा आहे. स्व सकाळी उठून स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला गरजू व्यक्ती असतील किंवा मंदिर असतील तर तिथे जाऊन तुम्हाला लाल रंगाच्या वस्तू दान करायच्या आहेत. ठीक आहे, तुमच्या घरामध्ये जी काही पूजापाठ असेल, गणपती बाप्पांचा अभिषेक असेल, हे सगळं करायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करू शकतात. शक्यतो नऊच्या किंवा बाराच्या आतमध्येच हा उपाय करा, नाहीतर संध्याकाळी जर करणार असेल तर संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला जे लागणार आहे ती म्हणजे पांढरी रुई. बघा, सफेद रंगाची एक रुई असते आणि पर्पल रंगाची एक रुई असते. त्यातील पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो आणि चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी या झाडातून दिव्य शक्ती बाहेर पडत असते. माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू यांची कृपा असणारं किंवा ज्यांचा वास असणारं हे झाड आहे. चतुर्थीच्या झाडा चतुर्थीच्या दिवशी या झाडाचं महत्त्व हे विशेष आहे. या दिवशी गणपती बाप्पांना याचं फूल पान अर्पण केल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पा प्रसन्न होतात. जर तुम्ही उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलात तर तुम्हाला तिथे आवर्जून पांढऱ्या रुईची पानं दिसणार, पांढऱ्या रुईची फुलंही तुम्हाला दिसणार. असंख्य लोक जे आहेत ते पांढऱ्या रुईचे उपाय हे चतुर्थीच्या दिवशी अवश्य करत असतात. याच पांढऱ्या रुईच्या पानाचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. कुठेही घराच्या आजूबाजूला कुठेही शोधा, नर्सरीमध्ये जा, पण तिथून एक पान फक्त घरी आणायचं आहे. घरी आणून एका छोट्या ताम्हणात किंवा प्लेटमध्ये पान ठेवायचे, स्वच्छ त्याच्यावरती गंगाजल घालायचे, शुद्ध पाणी घातलं तरी चालेल. हे पान स्वच्छ साफ करून घ्यायचंय. या पानावरती हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि श्री, बघा श्री हा एक शब्द लिहायचा आहे, जो बाप्पांचा किंवा प्रत्येक दैवदैवतांचा बीजमंत्र असतो श्री. ठीक आहे, गणपती बाप्पांना आपण काय म्हणतो, श्री गणेशा करतो, म्हणजे पहिला जो शब्द आहे तो श्री, म्हणून तुम्हाला श्री फक्त त्याच्यावरती लिहायचंय. आता कशाने लिहायचं तर हळदी कुंकू मिक्स करा, फक्त हळद कुंकू घेतलं तरी चालेल, थोडं पाणी घाला, गंगाजल असेल तर ते घाला, मिक्स करा आणि या बोटाने फक्त तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून टिंब काढून बाजूला दोन रेषा ओढायच्या आणि श्री असं काढायचंय. इतकंच करायचं. त्याच्यानंतर एकवीस दुर्व्यांची एक जुडी घ्यायची. उद्याचा दिवस हा दुर्व्याचा उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण गणपती बाप्पांना दुर्वा हा अत्यंत प्रिय आहे. एकवीस दुर्व्यांची जुडी करायची आणि या पानावरती ही दुर्व्याची जुडी ठेवून द्यायची. आता उजव्या हातामध्ये ही एकवीस दुर्व्यांची जुडी आणि जे पान आहे या दोनही गोष्टी घ्यायच्या. त्याच्यानंतर हाताची मूठ बंद करायची, अगदी मूठ नाही पण बंद केली तरीही चालेल. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि अकरा वेळा, जास्तीत जास्त अकरा आणि कमीत कमी, खूपच कंटाळा आला असेल की ताई नाही शक्य अकरा वेळा अकरा वेळा तर मग सात वेळा केलं तरी चालेल. अकरा किंवा सात वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. सात वेळा किंवा अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष हे गणपती बाप्पांचं सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी सुटतात. आर्थिक बाबीत जर काही चणचण असेल तर त्या आर्थिक बाबी सुटत जातात. इच्छित मनोकामना पूर्ण होतात. मुलांसाठी पतीसाठी हा उपाय केला असेल तर मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते. इच्छित मनोकामना ज्या काही असतील त्या आपल्या घरातील सगळ्या सदस्यांच्या पूर्ण होतात. गणपती अथर्व शीर्ष हे खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. मी तुम्हाला प्रत्येक चतुर्थीच्या व्हिडिओ सांगत असते. रोज जरी नाही जमलं तरी चतुर्थीच्या दिवशी ही सेवा करायचीच आहे. ठीक आहे, सात वेळा किंवा अकरा वेळा हे हातात घेऊन गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. हे पान आणि तो दुर्वा अभिमंत्रित करायचा आहे. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये लाल किंवा सफेद रंगाचं कापड घ्या, त्याच्यामध्ये ही एकवीस दुर्व्यांची जुडी आणि हे जे पान आहे पांढऱ्या रंगाचं पान आधी ठेवायचं, त्याच्यामध्ये एकवीस दुर्व्याची जुडी ठेवायची. त्याच्यानंतर त्याला घट्ट गाठ मारायची, त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आणि या पोटलीला धूप दीप म्हणजे अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा, सगळं काय ओवाळायचं, कापूर पेटून ते ओवाळायचं. आणि ही जी पोटली आहे ही जर सकाळी उपाय करत असाल तर दिवसभर रात्रीपर्यंत ही देवघरातच ठेवून द्यायची. गणपती बाप्पांच्या चरणांना लावून ती देवघरातच ठेवायची. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळी म्हणजे नऊ साडेनऊ किंवा साडेनऊच्या आतमध्ये, साडेसहाच्या पुढे साडेनऊच्या आतमध्ये ही पोटली तिथून काढायची आणि आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला ती आतून किंवा बाहेरच्या बाजूने लावून द्यायची. याने तुमच्या घरात सदैव बरकत राहील, तुमच्या घरातील आर्थिक प्रगती होत जाईल, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती राहील, घरामध्ये सदैव पैशांचा ओघ वाढत राहील, घरात एकोप राहील, घरात कुठलीही बाधा असेल, नकारात्मकता असेल, सगळ्या वाईट शक्तींचा नाश होईल आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्याही पूर्ण होतील. पुढच्या सॉरी पुढच्या चतुर्थीच्या दिवशी ही पोटली काढायची, त्यामध्ये घातलेलं पान आणि दुर्वा जो आहे तो निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. पुन्हा नव्याने एक पान घ्यायचं, पुन्हा एकवीस दुर्व्यांची जोडी घ्यायची आणि सांगितल्या पद्धतीने सेम हा उपाय कंटिन्यू करत राहायचा. असं प्रत्येक महिन्यातून करत चला, प्रत्येक महिन्यातून करत चला. खूप म्हणजे खूप लाभ होईल, लक्ष्मी खळखळून राहील, आर्थिक प्राप्ती होईल, आर्थिक प्रगती होईल, बाप्पांचा आशीर्वाद राहील, संकटे विघ्न अडथळे सर्व काही दूर होतील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.